नमस्कार मित्र हो, आज पुन्हा एकदा माझी ही सोलो कविता मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. विडंबन कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे व्यथा आजची. आज आपल्या अवतीभोवती ज्या काही अडचणी आहेत त्याच्याबद्दल भाष्य करायचा प्रयत्न केला आहे. आणि महत्वाचं म्हणजे एका जुन्या गाण्याचं विडंबन केलेलं आहे जे शांताबाई शेळके यांनी लिहिलं होतं. गाण्याचे बोल होते, काय बाय सांगू किती गे सांगू, मलाच माझी वाटे लाज. याच धर्तीवर आजची व्यथा मांडायचा एक प्रयत्न केलेला आहे. सुरुवात करतो कवितेचं, अर्थात विडंबन गीताचं शीर्षक आहे व्यथा आजची. व्यथा आजची. काय काय सांगू किती रे सांगू, काय काय सांगू किती रे सांगू, वाटते उगाच घेतली आज. काय काय सांगू किती रे सांगू, वाटते उगाच घेतली आज, मोठीच गडबड झाली आज. काय काय सांगू किती रे सांगू, उगाच वाटते उगाच घेतली आज, मोठीच गडबड झाली आज. कशाला नादी लागलो मी, फुकट मित्रांसोबत गेलो मी. कशाला नादी लागलो मी, फुकट मित्रांसोबत गेलो मी, त्या ब्रँडची त्या विस्कीची, त्या ब्रँडची त्या विस्कीची पहिल्यांदा चव घेतली आज. त्या ब्रँडची त्या विस्कीची पहिल्यांदा चव घेतली आज, मोठीच गडबड झाली आज. काय काय सांगू किती रे सांगू, काहीतरी गडबड झाली आज. तसा मुजरा झालो धीट, तसा मुजरा झालो धीट, पीत राहिलो नीटवर नीट. तसा मुजरा झालो धीट, पीतवर राहिलो नीटवर नीट. शिकलो सवरलो असून मी, शिकलो सवरलो असून मी, तरीही बेकार हिंडतोय आज. शिकलो सवरलो असूनही मी, तरीही बेकार हिंडतोय आज, मोठीच गडबड झाली आज. काय काय सांगू किती रे सांगू, मोठीच गडबड झाली आज. शेवटचा कडवा आहे. मुद्दाम बोलतो पिऊन मी, मुद्दाम बोलतो पिऊन मी, व्यथा आजची मांडतोय मी. मुद्दाम बोलतोय पिऊन मी, व्यथा आजची मांडतोय मी. नोकरी वाचून कसे जगावे, नोकरी वाचून कसे जगावे, आहे का कुणाकडे काही इलाज. नोकरी वाचून कसे जगावे, आहे का कुणाकडे काही इलाज, मोठीच गडबड झाली आज. काय काय सांगू किती रे सांगू, वाटते उगाच घेतली आज, मोठीच गडबड झाली आज. काय काय सांगू किती रे सांगू. धन्यवाद. आशा करतो आपल्याला ही कविता, हे विडंबन आवडलं असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू.